बाबा चहा घे.
येस.
काका चहा घ्या.
हो.
वर्षा घे चहा.
अगं कशाला, राहू दे.
अगं एकच घोट घे. आली बाई मे महिन्याची सुट्टी.
हो ना, पण काय ग, नेमकी सुट्टी कुणाला, मोठ्यांना की पोरांना?
हं? अगं पोरांना सुट्टी आणि मोठ्यांच्या डोक्याला ताप.
हो ना, आता अख्खा दिवस मोबाईल आणि घरभर पसारा.
आता पाच मिनिटंही निवांत बसू देणार नाहीत बघ मेले.
पण मग या दोन महिन्याच्या सुट्टीत नेमकं करणार तरी काय?
हम्म. मला एक मस्त उपाय सुचलाय.
काय सांगतेस?
हम्म, यंदा काहीतरी वेगळं करायचं.
म्हणजे नेमकं काय करणार आहेस?
असं काहीतरी जिथे मुलांना मोबाईलची आठवणही येणार नाही.
हो.
हो, मस्त धमाल करता येईल, नवीन मित्र मिळतील आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्यांना नवीन काहीतरी शिकता येईल.
अय्या, म्हणजे कुठल्या शिबिराबद्दल तर नाही बोलत आहेस ना?
अगं हो ना, तिथे त्यांना मार्गदर्शनही मिळेल
कुणाचे ग? ग अरे वा.
मोठ्या कलाकारांकडून. हम्म, शिवाय निरनिराळे रंगमंचीय खेळही शिकता येतील आणि त्याद्वारे त्यांचा व्यक्तिमत्व विकासही होईल.
हो ना.
म्हणजे पोरांची धमाल आणि तुम्हालाही शांतता.
<laughs> अगदी बरोबर. हो, पण ऐक ना, हे शिबिर आहे फक्त लहान मुलांसाठी नसतं बरं का.
बोल. म्हणजे?
हा येस, ऐक, या शिबिरामध्ये आपण सगळे, आपण पण सहभागी होऊ शकतो.
हं. काय म्हणतोस?
येस येस हा, तर मंडळी,
हा. हं.
आजच संध्याकाळी साडेसातच्या नंतर शारदा मंदिर, लाल चौकी, कल्याण पश्चिम इथे आपण जाऊयात आणि ॲडमिशन घेऊनच टाकूयात.
करेक्ट. हं. ॲडमिशन घेऊनच टाकूया.
हो.
आम्ही तर आमचा निर्णय घेतलाय.
घेतला?
हो मग.
तुम्हीही तुमचा निर्णय लवकर घ्या आणि मोबाईलपासून तुमच्या मुलाला, नातवंडांना मुक्त करा.
तुमच्या मुलांना, नातवंडांना मुक्त करा.